आधार कार्ड, हे बघा, हे असे गाडीचे पण फोटो मागतात आता. काय म्हणजे उद्या लेटर भेटेल, हा बघा असा भेटेल लेटर. एवढा झमेला असेल वाटला नव्हता मला. बघाच तुम्ही आता काय होते. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे दुर्वेश. स्वागत आहे माझ्या YouTube channel Durvesh Vlogs म्हणून. तर आता आपण गाडी आपली लागलेली आहे प्रचाराला. त्यासाठी काय काय प्रोसेस असते, म्हणजे आपली उबाठा गटाला गाडी लागलेली आहे, काय काय प्रोसेस असते, कुठे काय कुठे परमिशन घ्यायची असते, त्यासाठी आता आपण आलो आहे तहसीलदार ऑफिसला. तर इथं जाऊन पोलीस स्टेशनच्या इथं जाऊन आपल्याला परमिशन वगैरे घ्यायला लागते, कारण की गाडीला जर झेंडे वगैरे लावायचे असतील तर तेही लावायला आपल्याला परमिशन घ्यायला लागते. त्यासाठी हे बघा हा पत्र वगैरे आणलेला आहे. तिथं जाऊन आपण डायरेक्ट परमिशन वगैरे घेऊ आणि आपलं त्याच्यानंतर आपल्याला लेटर वगैरे भेटेल. लेटर वगैरे भेटल्यानंतर लगेच आपले गाडीला झेंडे वगैरे लावू शकतो. गाडी वगैरे इथंच ठेवलेली आहे आणि थेट भेटूया डायरेक्ट पोलीस स्टेशनला. तर आता आलेलो आहे आपण. हे बघा इथं तहसीलदार ऑफिस आणि तिथं पोलीस स्टेशन आहे, तिथं तुम्हाला दिसत असेल तिकडं. तर जाऊया लगेच. आत्ताच आपल्याला फोन आला की आता कोणी येणार नाही, माणसं वगैरे येणार नाहीत, तर आपल्याला घरी जायला लागेल, कारण की आज कॅन्सल झाला आहे. तर उद्यापासून आपण स्टार्ट करू, तर डायरेक्ट उद्या भेटू. प्रॉपर प्रचार कसा होतो तो दाखवू शकत नाही, कारण की राजकारण आहे, काय पण होऊ शकतं, त्यामुळं प्रॉपर नाही दाखवू शकत. जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवीन. कुठं कुठं जातो, कुठं कुठं प्रचाराला जातो आणि कुठल्या गणातून आपण उभे आहोत. आपल्या उमेदवार आपला मीरा कल्पेश खांबे या आहेत. कुठल्या गणातून, तुळशी गणातून उभे राहिल्यात उबाठा गटातून, तर त्यांचं चिन्ह आहे मशाल. तुम्हाला त्यांचा परिचय पण करून देईन आणि कसा प्रचार केला जातो तेही या व्हिडिओमध्ये दाखवण्यात येईल. तर लिटरली काय विषय आपल्याला माहिती नव्हता. 1000 रुपयाचा चालान वगैरे पण भरायला लागतो परमिशन काढायची असेल तर. आता चालान वगैरे भरला, आता उद्या सर्व येईल. म्हणजे गाडी प्रचाराला जर लावायची असेल ना तर भरपूर मोठं काम आहे, त्यामुळे आता जाऊन सबमिट वगैरे करूया. कधी आपल्याला लेटर ऑफिशियल देतात ते बघूया. डायरेक्ट आता प्रचाराला आपण चालूच करतोय, फक्त झेंडे नाही लावणार. झेंडे लावण्यासाठी ते परमिशन घ्यायला लागते, ते आता जाऊन लगेच घेऊया. चला भेटूया लगेच. हा एवढा जमेला असतो हा बघा, केवढा मोठा हा पुरा बंच आहे. तुम्हाला दाखवतो त्याच्यात काय काय आहे ते. हे बघा, हा ते पत्र वगैरे असतं, हे असं पत्र वगैरे झालं की त्याच्यानंतर आपल्या गाडी मालकाची संमती वगैरे असते. संमती वगैरे झाली की त्याच्यानंतर हा बघा, हा पोलीस स्टेशनकडून लेटर घ्यायला लागतो सर्वात आधी. हा घेतल्याशिवाय काय काम नाही होत. त्याच्यानंतर मालकाचा आधार कार्ड वगैरे, RC book, licence, त्याचे फोटो, परत तुमच्या गाडीचे पण फोटो, परत PUC आहे का नाही, इन्शुरन्स आहे का नाही ते पण बघायला लागते. आधार कार्ड, हे बघा, हे असे गाडीचे पण फोटो मागतात आता. काय हे असं सर्व झमेला आहे. परत इन्शुरन्स उद्या झाला की उद्या म्हणजे उद्या लेटर भेटेल. हा बघा असा भेटेल लेटर.
हा लेटर गाडीत चिटकावायला लागतो, तेव्हा तुम्ही गाडीला वगैरे अजून काय काय पक्षाचं लावू शकता, नाहीतर तुम्ही गुल. जसं की काल म्हणल्याप्रमाणे तुम्हाला बोललो, आज दुसऱ्या दिवशी, काल कॅन्सल झालं, तसं आता आपण आलेलो आहे परत. तर आता जायचं आहे, परमिशन वगैरे काढलेली आहे आणि डायरेक्ट आपण प्रचाराला सुरुवात करूया. तिथे एक गाडी आहे, त्यांचं पण चालू झालेलं आहे. आता ते पण निघतील. आता 5 वाजता आपल्याला निघायला. आता वाजले 4:30, 4 4:30 वाजलेत. गाडी वगैरे आपली इथेच आहे, माणसाने घेऊन लगेच आपण निघायचं आहे.
नमस्कार, माझे नाव मीरा कल्पेश खांबे. मला पंचायत समिती निवडणुकीसाठी ठाकरे गटाकडून तुळशी गणातून उमेदवारी मिळाली आहे. तर माझी निशाणी आहे मशाल. तर मला सगळ्यांनी बहुमताने विजयी कराल अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते.
हे बघा, मीराताई खांबे यांचा हा पॅम्पलेट आहे आणि मशाल ही चिन्ह आहे. तर भरघोस मताने तुम्ही विजय करून द्या ताईला आपल्या. तर आता आपण निघालो तुळशीला, कारण की दोन चार जणांना घ्यायचे आहे आणि तिथून आपल्याला आंबवण्यात जायचं आहे. परत आंबवणे, धनगरवाडी, तुळशी वगैरे, गणेशवाडी वगैरे असं सर्व फिरायचं आहे. अरविंद दादा पण आहेत आपले. तर कसा प्रचार होतो तो पण तुम्हाला दाखवतो. आता आपण आलोय आंबवणे गावात. तर प्रचार वगैरे चालू केलेला आहे त्यांनी. म्हणजे प्रचार कसा होतो, जर तुमचा उमेदवार आहे, समजा आता XYZ उमेदवार आहे, तो एका व्यक्तीला फोन करणार, म्हणजे जो प्रमुख असेल गावचा त्याला फोन करणार आणि जे जे त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये, प्रमुख म्हणजे अध्यक्ष वगैरे असेल त्या गटाचा वगैरे, काय जे त्यांचे त्यांचे कॉन्टॅक्ट असतात, म्हणजे सगळ्या जणांना कॉन्टॅक्ट करतात. ते कॉन्टॅक्ट केला की मग ते मीटिंग वगैरे बसवतात, ते भाषण वगैरे देतात, म्हणजे कसं मतदान करायचं, म्हणजे EVMला कुठला माझा नंबर आहे, कुठला कुठे चिन्ह आहे, आपलं चिन्ह काय, असं वगैरे ते असतं. प्रचार म्हणजे हे असतं. आता आपल्याला आंबवणे, धनगरवाडी, परत तुळशी पण करायचं आहे. बरंच बरंच काय काय करायचं आहे. मग आता किती वाजता का, त्या दिवशी तर 12 12:30 वाजले घरी पोहोचेपर्यंत. आणि उद्या आपल्याला जायचं आहे बाहेर, सकाळ सकाळीच लवकर एकदम जायचं आहे. आणि शनिवार आहे तर रविवार, सोमवारी आपल्याला एक्झामला जायचं, पेपर द्यायला जायचे आहेत, कारण की पेपर पण देणं महत्त्वाचं. कॉलेजला आहे आपण, तिथं जाऊन पेपर वगैरे द्यायला लागतील. तर आंबवण्यात झालं की आंबवण्यात धनगरवाडीत जाऊ, धनगरवाडीतनं डायरेक्ट तुळशीत, तुळशीतून मग काय कुठं प्लॅन बनतोय बघूया. मग जेवा बिवायला जाऊ आणि जेवण वगैरे डायरेक्ट घरात. आता तिथं मीटिंग वगैरे बसलेली आहेत, ते त्यांचं काय बोलणं करतायत, आपल्याला नाही माहिती. आपण आतमध्ये नाही जाऊ शकत, कारण की आपण ड्रायव्हर, आपली गाडी फक्त प्रचाराला लागली. आपण काय जाऊ शकतो पण नको, आपल्याला काही गरज नाही तेवढी. राजकारणाशी आपण चार हात लांब राहिलेलं बरं. आता आलो आहे आपण तुळशीमध्ये, तिथे प्रचारासाठी आणि सगळेजण मीटिंग वगैरे बसलेले आहे. आता सर्व चालू होईल. त्याच्यानंतर आता कुठं जायचं अजून काही ठरलेलं नाही, बघूया. आणि तुम्हाला सांगतो कुठं कुठं जातोय ते. चेहरा वगैरे काळपट पडला असेल थोडा, कारण की बराच वेळ गाडी चालवली. रात्रीचे वाजले 12:30. आजच्यासाठी एवढंच. पुढचा ब्लॉग नक्की बघा. आता जाऊया आपण घरी आणि पहिलं झोपूया. सकाळ सकाळ आपल्याला जायचं आहे महाडमध्ये, 7 वाजता निघायचं आहे. आता वाजले 12:30, म्हणजे चालतंय आपल्याला, काय नाही. कष्ट करा, कष्ट करत राहा तरच तुम्हाला पैसा, इज्जत, नाव तुमचं होणार आहे, नाही तर काही फायदा नाही. आता जर कष्ट केलात तर पुढचे दिवस तुमचे चांगले जातील.